सध्या महाराष्ट्रातील बरेच राजकीय नेत्यांना मात्र गावगावामध्ये बंदी आहे, कारण की मराठा आंदोलनाचा हा मुद्दा चांगलाच पेटला आहे. यामध्येच आता काल बीडच्या केजमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा आंदोलकांचा रोषाला समोर जावे लागल्या लागल्याने पंकजा मुंडे यांनी तिथून काढता पाय घेतला. घटना अशी की और औरंगपूर येथील संत तुकोबाराय पावनधाम येथे सुरू असलेल्या बीज उत्सवानिमित्त सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह सांगता सोहळ्याच्या काल्याच्या कीर्तनाला बुधवारी दुपारी उपस्थित राहण्यासाठी पंकजा मुंडे गेल्या होत्या. त्याचवेळी त्यांच्या वाहनांचा ताफा दाखल होताच काही तरुणांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत पंकजा मुंडे यांचे वाहन अडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा मराठा आंदोलक पेटल्याचं दिसून आलं. यावेळी पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज देखील केला. पोलिसांनी काही तरुणांना गावातून सकाळीच ताब्यात घेत पोलीस वाहनातून इसुप वडगाव पोलीस ठाण्यामध्ये नेल्याचा नेल्याने मराठा आंदोलक मात्र आक्रमक झाले होते.